Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते होणार ध्वजारोहण. लातूर, दिनांक 12 ऑगस्ट 2025. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवार 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजून 5 मिनिटाला मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण होईल. या कार्यक्रमाला सर्वांनी राष्ट्रीय पोशाखात समारंभ सुरू होण्यापूर्वी 15 मिनिटे अगोदर आसनस्थ व्हावे. इतर सर्व कार्यालये, संस्था यांना ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करावयाचा असल्यास त्यांनी ऑगस्ट 15 रोजी सकाळी 8 वाजून 35 मिनिट पूर्वी किंवा सकाळी 9 वाजून 35 मिनिट वाजल्यानंतर ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.